ད�ས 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 དས དས ད� संत महंतांची उपस्थिती सनई चौगडांचा मंगलध्वनी सातीला सुमधूर गाणी फुलांच्या अक्षदा वरवधूकडील वराळांनी खचाखच भरलेला लग्न वर वरवधूची मामा फटाक्यांची आतिषबाजी रातातून मंडपाच्या दारी येणारे नवरदेव त्यांच्या मिरवणुकीत मनसोक्त नाचणारे तरुण तरुणी महिला व पुरुष आकर्षक फुलांची सजावट बालगोपाळांनी मंडपातील धावपळ दोन कॅमेऱ्यातून टिपलेले जाणारे अनमोल क्षण कन्यादान आणि नववधूला सोन्याचे मंगळसूत्र देऊन त्यांचे आयुष्य उत्कर्षाने आणि समृद्धीने फुलावे यासाठी पालकत्व पत्करून मंगलाष्टका समय तुळशीला पाणी घालणाऱ्या माजी आमदार सौ स्नेलाताई कोल्हे आणि लग्नाची हौसमोज करण्यात कुठेच उणीव भासून देणारे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांची साथ त्यामुळे कोपरगावात चौथ्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात अठरा जोडप्यांना विवाहबद्ध होताना अनेकांच्या डोळ्यात आनंदाचे असूत तरळत होते सहकारमर्शी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या प्रेरणेने संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकारमर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवानेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार चोवीस कोपरगाव शहरातील कार्यालय मैदान येथे अत्यंत उत्साहात मंगलमय वातावरणात व वा पंचक्रोशीतील साधू संत महंत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ आशीर्वादाने संपन्न झाला आहे या प्रसंगी महंत काशिकानंद महाराज महंत कैलासनंद गिरीजी महाराज मानव व अनंत महाराज बंतीजी मदन कश्यप महंत विकासगिरी महाराज महंत रागवेश्वरानंदजी महाराज बेतळीस चर्च फादर भोसले हरिभक्तपर्यंत चांदगुडे महाराज हरिभक्तपर्यंत मोरे महाराज मौलाना हाफिज बशीर मौलाना आसिफ मौलाना नसीर हजी सर खासदार सदाशिव लोखंडे माजी खासदार भाऊसाहेब बागचौरे दोल्हेजीवनी एज्युकेशनचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित पवार ईशान कोल्हे सौ मनाली कोल्हे सौ रेणुका कोल्हे सौ श्रद्धा कोल्हे पराग संधान आदींसह सा आध्यात्मिक सामाजिक राजकीय उद्योग अशा विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व संजीवनी व प्रतिष्ठानचे युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते पण असं म्हणतात की युवा सोहळ्यात आज आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठाने या सोहळ्यामध्ये असं लोक म्हणतात की गरीब लोकच लग्न करतात पण मला हे दाखवून द्यायचं होतं की सर्वजण सर्व सर्व धर्मीय जो पुढाकार घेतला आहे हातभार लावला आहे त्यासाठी हातभार लावा युवा सोहळ्यांमध्ये जो अवश्य खर्च होतो तो मी इकडं वाचून दुसरीकडं काहीतरी सामाजिक कार्य करण्यासाठी वापरलं यासाठी मी जर विवाह केला आहे प्रतिष्ठान आम्ही सामाजिक युवा सोहळ्यामध्ये आमचा तो आजचा कार्यक्रम झाला फार खूप छान पद्धतीने तो कार्यक्रम असते त्यांनी सादर झाला पुढे काम होता असेच कार्य त्यांची आसून घडत राहावी अशीच आमची इच्छा आहे आम्हाला आमचं भाग्य चांगलं होतं म्हणून आम्हाला इथे युवा करण्यास संधी मिळाली आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचा विवाह विवेकोले विवाह ठेवल्याबद्दल आम्ही इथं आम्हाला येण्याचा आनंद घ्यायचा व आम्हाला चांगल्या पद्धतीने विवाह झाला दरवर्षी त्यांनी असा असाच कार्यक्रम करावा एवढीच सर्व तसेच आमच्या परिवारातील ज्येष्ठ सतुनाना कोल्हेसाहेब महाराणी विपीनदादा त्याचबरोबर संपूर्ण कोल्हे कुटुंब तुदु। आणि निहमताई पवार यांची चिरंजीव आमची भाची प्रणवदा पवार व्यासपीठ वैस्कुत, व्यासपीठावरील उपस्थित सर्व पक्षीय सर्व मान्यवर राजी माजी सर्व खासदार आणि विशेषतः वराडी मंडळी पत्रकार बंधू आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक कार्यकर्ते त्यांचं मी प्रथम कौतुक करते की विवेक भाईंनी जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि हे शू धनुष्य पेटलं आणि गेले नऊ दहा वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे कार्य कार्य करत आहे आणि म्हणून यासाठी विशेषतः आशीर्वाद लागतात लागतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे आणि म्हणून आम्हाला आमच्या कोले परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय साहेबांपासून लाभलेला आहे मी आज प्रथम व्यासपीठावरील संत सर्व संतकरांना नतमस्तक होते स्वर्गीय साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के आणि म्हणून सर्व सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काय आपल्याला चांगलं समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म कार्य करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार साहेबांनी आमच्या समोर ठेवला आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक जातीभेद समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही कारण मानवता धर्म माणूस की ही साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि संजीवनी उद्योग समूहाचे सर्वच कार्यवाहक विशेषतः कर्मचारी सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत सगळेजण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव का शहरावर काही पुराचं संकट असेल काही कुठलाही संकट येऊ हो। संजीवनीची माननीय विपिनदाच्या माध्यमातून संजीवनीची डि डिझास्टर यंत्रणा जी आहे की जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते म्हणून हे वेगळेपण संजीवनीचं कायम आम्ही जपलेलं आहे आणि आजच्या या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये विवाह सोहळा आणि त्याच्यासाठी होणारी धावपळ आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ आर्थिक व्यवस्थापन हे सगळं काही अतिशय अशक्य आहे आणि म्हणून ती जी होणारी तारांबळ आहे ती कशी मिटवता येईल यासाठी हा सोहळा इथं आयोजित केलेला आहे आणि ही काळाची गरज आहे या महागाईच्या काळात आपण सगळे आज इथे एकत्र आलो आणि घरच्या लग्नासारखे सगळे अगदी विजय समोर नाचत होते मी तर कौतुक करते आमच्या अमितदादा कधी मी त्यांना नाचतानी पाहिलं नाही विवेक भैया अमितदादा असतील सुमित भैया असतील इशान भैया सगळे परिवारातले आणि आमचे युवक कार्यकर्ते आज अगदी वधू आणि वरांसाठी अगदी आणि सगळ्यांनी या विवाह सोहळ्यात घरचा सोहळा म्हणून सहभाग नोंदवला आणि हाच स्वर्गीय गोले साहेबांचा वारसा विचारांचा आमचा परिवार पुढे घेऊन जात आहे आणि या विवाह सोहळ्यात अगदी वधू जोडवे अगदी संसार उपयोगी साहित्य सगळं कसं व्यवस्थित सुस्थितीत अगदी पार अगदी फेटे बांधण्यापासूनच्या व्यवस्था आणि मिरवणूक काढण्यापासूनच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये कुठेही कमी पडू नये याची दक्षता आमचं हे युवा प्रतिष्ठान युवा कार्यकर्ते सगळा संजीवनी उद्योग समोर घेतो म्हणून मी खऱ्या अर्थाने आमचा परिवार हे धाडस करतं म्हणून विशेषतः सर्व जे कार्यवाहक आहे सगळ्यांचे मी मनापासून आमच्या परी कोले परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि या इथे जे काही वधूवर आज विवाहबद्ध होत आहे त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं जीवनात काही संकट दुर्दैवाने आणि ते पेरण्याची ताकद त्यांना परमेश्वर देव अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांची जी काही स्वप्न असतील ते सुद्धा परमेश्वर पूर्ण करो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते वैवाहिक आपले, आपले जीवन संसारिक संसार संसा सुखाचा आरोग्य आपली आणि म्हणून आपल्या या सुखी संसारासाठी उज्ज्वल भविष्यासाठी यशस्वी जीवनासाठी मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आणि संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते शुभाशीर्वाद देते धन्यवाद बघता बघता नऊ वर्ष झाले राष्ट्रीय युवा दिने ये चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहे त्यामध्ये अगदी चिपळून कोल्हापूरमध्ये झालेल्या पूर्णग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन मदत करणं करोना काळातील कोविड डेडिकेटेड हेल्थ केअर सेंटर उघडणं फिरता दवाखाना उघडणं दरवर्षी वृक्षरोपण करणं इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करणं या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवासेवकांनी करून दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस पर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो दरवर्षी चोवीस तास अँब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नव दाम्प्यंतच की एवढे सगळे संत मानत आपल्याला त्यांच्या वाणीतून उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देत आहे यासाठी ज्या ज्या युवासेवकांनी युआ मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना शुभेच्छा देतो येणारं वैवाहिक जीवन सुख समृद्धी भरभराटी आरोग्यदायी आणि आनंदमय जाऊ एवढेच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आमचा धन्यवाद संजीवनी युवा प्रतिष्ठा व ह्या ठिकाणी विवेक भैया या ठिकाणी विपन भैया आणि कोलेता आहे मला वाटतं पारंपरिक काम करत असताना शंकर ह्या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव ओलेसाहेब यांनी दूरदृष्टी किती होती सामाजिक विवाह समारंभ त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की सर्वसाधारण कुटुंब असेल शेतकरी असेल शेतमजूर असेल चांगलं जरी कुटुंब असेल लग्नाला किती खर्च होतो काय काय त्रास होतो सर्व कुटुंब आणि सर्व नाते मित्रमंडळी यांना अनेक प्रकारे लग्न सोहळ्यासाठी त्रास होतो आणि त्रासातून स्वामायिक विवाह ही काळाची गरज आहे त्यावेळेस देखील त्यांना वाटत होतं आज काळाच्या रूपाने या ठिकाणी विवेक भैयाच्या हातून विपीतभाईच्या हुत्वानी भोलेताईच्या रूपाने सर्वांना सुश्रुत झालेलं आहे म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे आपल्याला ठाऊक आहे सर्व धर्म सह समारंभासाठी विवेक या ठिकाणी संत महंत सर्व समाजाचे नेते ते उपस्थित आहेत आणि सर्वांचं धर्माचं प्रतीक म्हणून सर्व धर्म विवाहाच्या संदर्भात आपण सर्व इथे उपस्थित आहोत मला वाटतंय विवेक भयाला मी अभिनंदन करेन आजी माझी दोघांना एकत्र आणण्याची ताकद ही विवेक भैयामध्ये आहे आणि ही ताकद जी आहे मला वाटतं पुढच्या भविष्य काळामध्ये ह्या तालुक्यामध्ये नवीन निर्माण करण्याची ताकद या विवेक भय्या आणि खोले साहेबांमध्ये आणि म्हणून जास्त बोलणार या त्या ठिकाणी विवेकया आणि खोले साहेबांना ज्या आजोबाचे संस्कार यांच्यावर आहे त्यांची आसी त्यांची विजा आणि त्यांचं कर्तव्य मराठीत मी खासदार म्हणून त्यांना शुभेच्छा देतो सोहळ्याच्या निमित्त उपस्थित सर्व संत महंत तमाम सर्व वजूवर आदरणीय जाधव रादा आदरणीय स्नेहलतादाई विवेक भैया व्यासपीठावर आणि मंचावर आणि खास लग्नासाठी वऱ्हाडी जमलेली सर्व मंडळी सर्व अध्यक्ष सर्व नातेवाईक सर्व मित्रमंडळी खरं म्हणजे खोले कुटुंबाला आणि वेळ भैयाला किती यांच्यावरतीनं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आशीर्वाद द्यावेत इतके कमी आहेत खरं म्हणजे या ठिकाणी आणि तालुक्यासाठी नेहमी वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक शैक्षणिक धार्मिक अनेक कार्यक्रम आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवत असतो मागच्याच दोन महिन्यापूर्वी आपण इथेच याच प्रांगणामध्ये रामगिरी महाराजांची झालेली भगवद्गीता की असेल अशा अनेक कार्यक्रमामध्ये हे कुटुंब जितकं सक्रिय असतं तितकं म्हणजे खऱ्या अर्थानं ही बाब निश्चितपणे लक्षात ठेवण्यासारखी वाकण्यासारखी आहे खरोज या ठिकाणी या कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देतो वधूवरांना देखील खरं म्हणजे तुम्ही या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झालात एक तुमच्या दृष्टीने अत्यंत उभ्या आयुष्याला असलेली एक पर्वणी आहे माझं लग्न कुठं झालं हे माणसाच्या प्रत्येक वेळी शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात असतं त्यामुळे हे पटांगण ही माणसं हे सर्व सत्य म्हणतं तुमच्या लक्षात असतील या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या भावी आयुष्याला निश्चितपणाने पुरे ठरणारे असतील आणि मी परमेश्वराचं प्रार्थना करतो तुमचं वाईश, सुखाचं समृद्धीचं भरभराटीत राहावं अशी साईंच्या चरणी प्रार्थना ठेवतो आणि थांबतो